ब्रह्मपुरी तालुक्यातील मेंढकी पोलीस चौकी अंतर्गत येणाऱ्या गणेशपूर जवळील रुद्रापूर बीट कळमगाव शेत शिवारात काम करीत असलेल्या शेतमजुरांचा जिवंत विद्युत तारांशी संपर्क आल्यामुळे या घटनेत 4 जणांचा मृत्यू झाल्याची घटना व एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 11 सप्टेंबर 2024 ला सकाळी 10 वाजेच्या दरम्यान घडली आहे. प्राप्त माहितीनुसार ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर येथील प्रकाश राऊत वय वर्ष 40, युवराज डोंगरे वय वर्ष 55, नानाजी राऊत वय वर्ष 50, सचिन ननावरे व पुंडलिक मानकर वय वर्ष 65 राहणारा चिंचखेडा हे सर्वजण गावातील प्रकाश राऊत, नानाजी राऊत व भास्कर राऊत यांच्या रुद्रापूर बीट कळमगाव येथील शेतावर जंगली प्राण्यापासून रक्षण करण्याकरिता तार लावण्याच्या कामाकरिता गेले होते. परंतु तार लावण्याचे काम सुरू असताना प्रकाश राऊत, युवराज डोंगरे, नानाजी राऊत, पुंडलिक मानकर या चौघांचा जिवंत विद्युत तारांशी संपर्क आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर या घटनेत सचिन ननावरे हा गंभीर जखमी झालाय. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी ब्रह्मपुरी उपजिल्हा रुग्णालयात पाठविले असून ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बांदले यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास मेंढकी पोलीस करीत आहेत.
नमस्कार. सध्या मी आता ब्रह्मपुरीमध्ये आहे. आज ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर या गावात एक मोठी दुर्घटना घडलेली आहे. एकाच गावातील 4 लोकांचा मृत्यू एका विद्युत करंटना झालेला असल्याची माहिती आहे. अजून विस्तृत माहिती पुढे येणार आहे समोर. पण विशेषतः त्या ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर या गावावर फार मोठे दुःखाचे डोंगर कोसळले आपण असे म्हणू शकतो. आपण बघू शकता 4-5 बाळ्या या ठिकाणी आहेत. तर एका व्यक्तीनं आत्महत्यासुद्धा केलेली आहे आवळगावच्या. ह्या 4-5 बाळ्या आणि येथील विविध पक्षाचे राजकीय नेते, तालुक्यातील सामाजिक संघटनेचे नेते आणि गावकरी यांना मोठा जमावडा या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी आता हे नुकतीच प्रक्रिया सुरू होणार आहे शवविच्छेदनाची आणि खूप म्हणजे ब्रह्मपुरी तालुक्यावर मोठी शोककळा पसरली असा म्हणू शकतो आपण. आपल्यासोबत थेट बातचीत करण्यासाठी माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर सर आहेत. तर सर काय सांगणार आहेत? सर काय सांगाल याविषयी?
आज सकाळी ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर गावाच्या शिवारात शेतीचं काम करत असताना 4 व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामध्ये पुंडलिक मानकर हा चिचखेड्याचा आणि इतर तिघंजणं हे गणेशपूरचे, राऊत परिवारातले दोघंजणं आणि डोंगरे परिवारातला एक जण.
अचानक हे सगळं घडल्यामुळे गावामध्ये शोककळा पसरलेली आहे. या ठिकाणी आत्ता भाऊंनी जे म्हटलं की विविध राजकीय पक्षांचे, इथं राजकीय पक्ष हा महत्त्वाचा नसतो, आपले जे संबंध आहेत ते संबंध महत्त्वाचे असतात. आपल्या गावाजवळचं कुणी असेल, आपल्या गावातली मुलगी एखाद्या गावामध्ये दिलेली असेल, त्या दृष्टीने हितसंबंध जोपासणारी ही सगळी मंडळी आहे. आज सकाळी शेतामध्ये फेन्सिंगच्या दृष्टीने तार ओढत असताना अचानक कुठेतरी करंट आला, अर्थिंग देखील मिळालं आणि त्यामुळे तार ओढता ओढताच या चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अतिशय हृदय हेलावणारी ही घटना आहे. तरुण मुलं आहेत, त्यांचा परिवार जो आहे तो आर्थिक स्थिती सर्वसाधारण असणारा आहे. अशा परिस्थितीमध्ये या दुःखामध्ये ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्व जनता असणार आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर लगेच त्यांच्या गावांना ह्या बॉडीज पाठवल्या जातील. पोलीस विभागाने देखील अतिशय चांगलं सहकार्य केलं. आरोग्य विभागाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी देखील चांगलं सहकार्य केलं. सर्व जनतेचा दुःखाचा जो भाग आहे तो यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यातून आम्हाला सगळ्यांना सावरायचं आहे. जे जिवंत आहेत त्यापैकी एक दवाखान्यात ॲडमिट आहे, परंतु त्याची प्रकृती ही चिंताजनक नाही असं देखील खात्रीलायक वृत्त आहे. निश्चितपणे या सगळ्यांचा मागोवा पत्रकार म्हणून ही मंडळी घेईलच, पण त्याचबरोबर एक सामाजिक जबाबदारी म्हणून आमची देखील ही जबाबदारी आहे. ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा एक छोटासा प्रयत्न हा माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होतो आहे.
धन्यवाद सर. यानंतर आपल्यासोबत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके साहेब आहेत. काय सांगाल तिडके साहेब?
अत्यंत अशी दुर्दैवी घटना गणेशपूरला आज सकाळी घडली. आज चार व्यक्ती खत टाकत असताना कुठंतरी वायर फेन्सिंगचं वायर खिचत असताना करंट लागून मरण पावले. ही अत्यंत दुर्दैवी घटना. लगेच आम्ही या राज्याचे विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवारांना ही बातमी कळवली आणि ते उद्या दुपारला चिचखेड्याला सुद्धा जाणार आहेत.
आज ब्रह्मपुरी तालुक्यात चिचखेडा आणि गणेशपूर या गावामध्ये एक फार मोठी दुर्घटना घडलेली आहे. 4 आमच्या शेतकऱ्यांचे दुर्दैवी मृत्यू झालेले आहे आणि इकडे तिकडे आमच्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शोकाकुल सर्व वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की शेतकरी वर्ग आपल्या पिकाला वाचवण्याकरिता, आपल्या पिकाला संरक्षण करत असताना जे वन्य प्राणी आहेत त्याच्यापासून संरक्षण करत असताना त्याला झटका मशीन लावल्या जाते आणि ते झटका मशीन लावत असताना ही फार मोठी दुर्दैवी घटना, दुःखद घटना आज आपल्या चिचखेडा आणि गणेशपूर या गावातील 4 व्यक्तींसोबत झालेली आहे. आम्ही त्या क्षेत्राचा माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझा एक कर्तव्यसुद्धा आहे की या लोकांची शहानिशा करणे, त्यांच्या परिवाराचा त्यांना शहानिशा, त्यांना बळ देण्याचासुद्धा माझा मानस राहील. परंतु ही शेतकऱ्याच्या बाबतीत खूप मोठी दुःखद घटना आहे. मी माझ्याकडून या येथील सर्व शोकाकुल परिवाराला एक त्यांना आधार देण्यासाठी सांत्वनपर भेटसुद्धा मी घेणार आहे. कारण की आता या ठिकाणी सर्व जे व्यक्ती आहेत, चारही व्यक्ती या ठिकाणी आमच्या ब्रह्मपुरी येथील आरोग्य केंद्रामध्ये PM करिता आणलेले आहेत आणि त्यांचं आता शवविच्छेदन सुरू आहे. त्यामुळे हा सर्व आम्ही यामध्ये या शोकाकुल परिवारामध्ये सध्या सामील आहोत.
भाऊ,
ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर चिचखेडा येथे आज सकाळी 8-9च्या दरम्यानमध्ये काही गावातील शेतकरी शेतामध्ये खत मारण्याच्या दृष्टिकोनातून गेले असता अचानक झटका मशीनच्या स्पर्शाने 4 शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. अत्यंत म्हणजे दुःखद घटना त्या गावामध्ये आणि अगदी या तालुक्यामध्ये घडलेली आहे. खरं तर हे सारे शेतकरी लोक आहेत. या शेतकऱ्यांमध्ये दोन प्रकाशजी राऊत, नानाजी राऊत, एक चिचखेडा येथील मानकर आणि डोंगरे असे 4 कुटुंबावर हा फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मी विनंती करेल की अशा शेतकरी परिस्थितीमध्ये आणि या कुटुंबाच्या प्रमुखांचा बळी गेल्यामुळे मी विनंती करेन शासनाला आणि प्रशासनाला की या शेतकऱ्यांना योग्य ते नुकसान भरपाई द्यावी. सोबतच या चारही ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला त्यांना मी माझ्यातर्फे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
आज ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर गावात आज ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर गावात जी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याच्यातले जे 4 मयत लोक आहेत, म्हणजे ज्या 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यापैकी त्याच्यातून त्या ज्या दुर्घटनेतून वाचलेले 2 लोक आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचं? नाव सांगा.
किसन ऋषी ढोरे.
काय झालं नेमका, कशा कामासाठी गेले होते आपण?
आम्ही खत मारासाठी गेलो होतो.
कुठं खत मारायचं होतं?
शेतीवर धानासाठी.
कोणाच्या?
माझ्याच.
तुमचं नाव काय म्हणलं?
किसन ऋषीजी ढोरे.
हां, किसन ऋषीजी ढोरे यांच्या शेतात ते खत मारायला गेले होते. सोबत किती लोक होते भाऊ?
माझ्यासोबत मी आणि माझ्यासोबत 4 असे 5 लोक गेलो होतो मिळून.
हां, 5 लोक गेल्या. सुरुवातीला खत मारले आपण.
हो.
खत मारून झाल्यानंतर नेमकी का प्रक्रिया झाली?
खत मारून झाल्यानंतर मग ते त्याचा जो मयत आहे प्रकाश खुशाल राऊत हा तार घेऊन आला. तो निघाला आणि तो म्हणाला का मला जायसाठी टाईम होते, मग तर थोडासा तार खिचू लागा, म्हणून त्यासाठी ते तार खिचू लागा लागले. हा एक माझा व्यक्ती तो खत मारत राहिला, थोडीशी राहिला होता तर.
मग त्याच्यानंतर नेमकी घटना झाली कशी? काही तुमच्या म्हणजे साक्षीदारच आहात त्या घटनेचे तुम्ही. तर तार खिचल्यानंतर नेमका करंट म्हणजे कसा झटका ताराला फारसा करंट येत नाही, पण नेमका का झाला म्हणून?
तार खिचणी म्हणजे ते सभोवताल लावत होते अजून डुकरायसाठी, पण पूर्णपणे झाला नाही तर अर्धवटच झाला आहे तो.
कशा? अच्छा अच्छा. तर मग त्याच्यात त्यांना शाट लागला.
हो, छाट लागला का झाला ते तिकडे मी काय गेलो नाही, कारण की मी जातो दररोज शेळ्याकडं सकाळी, म्हणून त्यासाठी ती 2-3 माणसं घेऊन गेलो आणि खत मारलं मी.
हं? अच्छा. तर मग त्याच्यानंतर तुम्ही माहिती गावात दिली, मग गावातले लोक आले.
हो हो.
मग त्याच्यानंतर त्याला म्हणजे जेव्हा म्हणजे त्यांचा इलेक्ट्रिक शॉट लागला होता, मग त्याला सोडवण्यासाठी नेमका कोणी सहकार्य केले का? पोलीस विभाग येईपर्यंत तुम्ही वाट पाहिली?
नाही नाही, मी तिथं गेलोच नाही ना, हात लावलंसुद्धा नाही, मी बाहेरच बसून होतो.
अच्छा अच्छा. मी बाहेरच होतो.
बाहेर म्हणजे ते आपल्या शेतातच बसून होतो.
पण तुम्हाला माहिती झाली असेल ना यांना करंट लागला म्हणून?
करंट म्हणजे जो पारीवर होता धुऱ्यावर तो पडला.
हं,
त्यावेळेस मी पाहिलं कायच्यानं पडला बापा, म्हणून जाऊन पाहिलं तर तो पाण्यात होता.
हां हां.
एका वेळेस म्हणजे बेशुद्ध पडला होता तो पूर्णच.
तेव्हा चारही लोक लागले होते का तेव्हा?
चारे चारे.
दुसरे त्या घटनेतील साक्षीदार आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचे? नाव सांगा.
विनोद प्रल्हाद वसाके.
विनोद प्रल्हाद वसाके. तर काय सांगाल तुम्ही त्या घटनेबद्दल?
त्या घटनेबद्दल म्हणजे मी खत मारायलाच गेलो होतो त्याच्यासोबतच त्याच्या शेतामध्ये.
हां, त्यांचं नाव?
तर किसन ऋषीजी ढोरे
त्यांच्या शेतात तुम्ही खत मारायला गेले.
खत मारायला गेलो होतो.
हां.
तर यांचा खत मारून झाला आणि माझा थोडासा उरलेला होता, म्हणजे अर्धी बांधी मारायची होती, म्हणजे थोडासा टपामध्ये खत होता. तो मी मारत मागं राहिलो, माझा मारून झाल्यानंतर धुऱ्यावर निघलो, टब्बी धुतलो आणि धुऱ्यावर निघलो.
हं.
तर ते घटना झाली.
म्हणजे हां, म्हणजे हे शेतात कोणाच्या शेतात घडली नेमकी घटना?
हे प्रकाश कुंडलिक राऊत का नाही, प्रकाश हुशार राऊत.
प्रकाश खुशाल राऊत. म्हणजे ते जेव्हा ते मरण पावले तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी होते नाही का?
कोण म्हणजे शेतामध्ये नाही, एक शेत म्हणजे याचा शेत वेगळं आणि त्याचा शेत वेगळं आहे.
म्हणजे सदर ठिकाणावर नव्हतं का? शेत एकच शेत होता का? अच्छा, पण तुम्ही दुसऱ्या शेतात खेत मारत होता.
हां, आम्ही हो दुसऱ्या शेतामध्ये खत मारत होतो.
अच्छा. आणि परत एक दुसरे राऊत, म्हणजे जाताना तुम्ही 7 लोक गेले अशी माहिती आहे.
नाही, 7 लोक नाही गेलो आम्ही जाताना, 5च लोक गेलो.
हां, 5च गेला. मग ते 7 जो आता ज्याला करंट म्हणजे काहीतरी शॉट लागला बहुतेक ते मागवून आले, त्यांना कोणी बोलावलं होतं?
हो, ते दोघंजण मागवून आले.
त्यांना म्हणजे ते आपल्या शेतामध्ये आले ना.
म्हणजे तेही राऊतच होते का?
हो, ते राहत असत.
अच्छा अच्छा. मग जेव्हा हे घटनास्थळावर हे करंट लागलेले लोक दिसले त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही मग गावात माहिती दिली का?
हो, गावात माहिती गेला. मी स्वतःच आला, माझ्याजवळ आता मोबाईल नव्हता, मी स्वतः धावधाव आलो, त्याला तिथंच स्पॉटवर ठेवला आणि मी गावामध्ये आलो सर.
हां.
माझा
बरं, जवळपास घटनास्थळापासून किती दूर आहे अंतर गावाचं?
सर बाहेर अंतर 2-3 किलोमीटर आहे.
3 किलोमीटर अंतर आहे.
हो हो.
मग तुम्ही धावत धावत येऊन गावात माहिती दिली.
हो, माहिती दिलं.
तर अच्छा अच्छा.
जोडीला येवाला पाणी आहे सर.
तर हे घटनेतील 2 साक्षीदार आहेत. यांचं म्हणणं असं पडते की आम्ही शेतामध्ये खात मारायला गेलो होतो, त्यावेळेस आम्ही 5 लोक होतो, पण तिथं राऊत परिवारांची फार मोठ्या प्रमाणात शेती आहे अशी ही माहिती येत आहे. शिवाय मृतकांना यांनी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे असंही ते सांगतात. तर अधिक तपास आणि माहिती ब्रह्मपुरी पोलीस करीत आहेत. मी.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.